नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका मेळाव्याची गोष्ट. मेळावा कसला मेळावा, कुणासाठी मेळावा, हेच प्रश्न पडले असतील ना तुम्हाला? तर आता ऐका एका मजेशीर आणि रंगतदार पालक मेळाव्याची गोष्ट.
हा पालक मेळावा अंगणवाडी सुपरवायझर आपापल्या अंगणवाडी ताईंच्या सहकार्याने गावातील मुलं हुशार आणि सुदृढ व्हावीत म्हणून घेतात बरं.
बालकांच्या सर्वांगीण विकासाला आवश्यक पोषक वातावरण निर्मिती व्हावी म्हणून सर्वांच्या सहभागातून पालक मेळाव्याचे नियोजन करण्यात येते. बालसंगोपनामध्ये सकारात्मक सामाजिक बदलाव घडवणे हा पालक मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. या मेळाव्यात आपल्या गावातील पालक बाळासोबत येतात आणि मुक्तपणे खेळतात. हां, आता आपण पाहूया उत्साही आणि मेहनती अंगणवाडी ताईने गाव स्तरावर पालक मेळावा कसा घेतला. सर्वात आधी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी आपल्या अंगणवाडी सेविका आणि आशांशी बोलून पालक मेळावा घेण्यासाठी सर्वांना येण्यास सोयीची तसेच बालकांसाठी धोक्याची नसलेली जागा निश्चित केली. तसेच पालक मेळाव्यात प्रत्येक अंगणवाडी ताईची आणि आशाताईंची जबाबदारी वाटून दिली. अंगणवाडी सुपरवायझर यांनी अंगणवाडी ताई आणि आशाताई यांच्यासह गावातील सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, युवा युवती आणि काही पालकांची बैठक घेतली, ज्यात पालक मेळाव्याची तारीख व वेळ ठरविली. मेळाव्याचा दिवस ठरविताना त्यांनी आठवडी बाजार किंवा सुट्टीचा दिवस निवडला. गावात दवंडी तसेच इतर माध्यमाने मेळाव्याची माहिती देण्यासही सांगितले. मेळाव्याच्या दिवशी सर्व अंगणवाडी ताई आणि आशाताई वेळेवर हजर झाल्या व सर्वांनी आपापल्या खेळकृतीची मांडणी केली. आशाताईंनी मुख्यतः आरोग्य या विषयावर मांडणी केली. अंगणवाडी ताईंनी पालक मेळाव्यात येणाऱ्या प्रत्येक पालकांना मेळाव्यातील खेळ व कृती करायला लावली. यासारखे घरगुती तसेच इतर साहित्य वापरून बाळाशी कसं खेळायचं, त्याने बाळाला काय फायदे होतात, यासोबतच आणखी कुठले खेळ पालक बाळासोबत घरी खेळू शकतात याविषयी पालकांना माहितीसुद्धा सांगितली. हां, या पालक मेळाव्यामध्ये प्रामुख्याने भविष्याचे झाड, तोंडात घास, वेगवेगळ्या रंगांचे झुंबर, विविध आवाजांचे खेळ, ठसेकाम, खेळघर, बाळाला हसवणे, लसीकरण, सुरक्षित वातावरण, मुक्त खेळ यासारख्या इतर अनेक खेळकृती वयोगटानुसार लावण्यात आल्या होत्या. यामध्ये वापरलेली सर्व खेळणी घरगुती आणि आजूबाजूला सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून बनवलेली होती. सर्व जमलेल्या पालकांनी मेळाव्याचा भरपूर आनंद घेतला. घरी बाळासोबत कोणकोणते सोपे खेळ खेळायचे आणि त्याचा काय फायदा होतो याची माहिती घेऊन पालक उत्साहाने घरी परतले.
मेळाव्यातून परत जाताना ताई पालकांकडून त्यांचे नाव आणि मेळाव्याबद्दल अभिप्राय लिहून घ्यायला विसरल्या नाहीत हां. मेळावा झाल्यावर सर्व ताईंनी मिळून मेळाव्याच्या जागेची स्वच्छता केली. वर्षातून एक किंवा दोन वेळेला अंगणवाडी आणि आशाताईंनी सुपरवायझरच्या मार्गदर्शनाखाली सर्वांचे सहकार्य घेऊन बालसंगोपनासाठी महत्त्वाचा घटक असलेला पालक मेळावा नक्की घ्यावा. त्यामुळे गावात बालसंगोपनाविषयी जागृती होऊन सकारात्मक सामाजिक बदल होईल आणि प्रत्येक बालक विकासाची उंची गाठू शकेल. धन्यवाद.